माजी नगराध्यक्ष राम पातकर यांच्या प्रयत्नांना यश ये येणार असून कासगाव ते कामोठे मार्गे पनवेलपर्यंतच्या मार्गाचा अंतिम स्थान सर्वेक्षण मंजूर झाल्याचा तसेच सर्वेक्षणाचे काम प्रगतीपथावर असल्याचा ईमेल पातकर यांना बुधवारी म्हणजेच नऊ एप्रिल रोजी मध्य रेल्वेकडून प्राप्त झालेला आहे ठाणे जिल्ह्यातील वांगणे आणि रायगड जिल्ह्यातील मानसरोवर या दोन्ही रेल्वे स्थानकांमध्ये कासगाव या नव्या स्थानकाच्या निर्मितीमुळे कर्जत बदलापूर तसेच अंबरनाथ तालुक्यातील हजारो चाकरमान्यांना पनवेल आणि सी एस एम टी स्टेशन जाण्यासाठी पर्याय उपलब्ध होणार आहे ठाणे ते मानसरोवर हे सासष्ट किमी अंतर असून काजगाव हे नवीन स्थानक झाल्यास बदलापूर ते मानसरोवर हे फक्त तीस किमी अंतर होणार आहे त्यामुळे वेळेची आणि पैशाचीही बचत होणार आहे तसेच या नव्या स्थानकांमुळे रोजगार निर्मिती आणि येथील विकासाला चालना मिळणार असून नवी मुंबईत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची एम आय डी सीतील कामगारांची विमानतळाकडे जाणाऱ्यांची बदलापूर कर्जत आणि अंबरनाथ तालुक्यातील रहिवाशांना पनवेल मार्गे कोकणात जाणाऱ्यांचीही वेळेची आणि पैशाची बचत तर होईलच पण इतर फायदे देखील होणार आहेत असा एक खूप वर्षापासून मागणी करत होतो माझ्या लक्षात असं आलं की वडोदरा एक्सप्रेसवे झाला आणि आपल्याला नवी मुंबई ही डोंगराच्या परीके नवी मुंबई आहे जर आपण टलेरिंग झालं तर आपण डोंगराच्या पलीकडे नवी मुंबई आणि नवी मुंबईत आता एअरपोर्ट होतोय इंडस्ट्रीज आहे मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटी आहेत तर आपल्या ह्या तीस चाळीस लाख परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होऊ शकतो आणि म्हणून जर आपण रेल्वे केली रेल्वे, के रेल्वे, खरी, रेल्वे ही खरी खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आहे आणि ह्यासाठी रेल्वेचा खर्चही कमी आहे पन्नास कोटी पर किलोमीटर आहे म्हणजे कमी खर्चामध्ये रेल्वे आणि लवकर होऊ शकते आत्ता आपल्याला जो पॅसेंजर आपल्या नवी मुंबईला जायचं आहे त्याला साधारण रेल्वेने जायचं असेल तर बदलापूर कल्याण ठाणे आणि ठाण्यावरून तो रेल्वेने नवी मुंबईत जातो तो साधारण पासष्ट किलोमीटर प्रवास करतो आणि जर आपल्या इथून जर रेल्वे झाली आणि स्टेशन झालं बदलापूर आणि वांगणीच्या मधी काजगावचं स्टेशन झालं आणि काजगाव ते कांबोटे अशी रेल्वे झाली तर मला असं वाटते की तो अठरा किलोमीटर फक्त अंतर आहे पंधरा वीस वी, वीस मिनटामध्ये तिथे पोचू शकतो आणि प्र वेळ पण वाचतो आणि खर्चही वाचतो आणि रेल्वेचं तिकीटही थी कमी आहे इतर याच्यापेक्षा खर्च कमी होतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या जे एन बी टीकडून जाणारी वाहनं जी आहेत ती बदलापूर मार्गे जाणार आणि बदलापूर इथे जुईरी ते ॲक्सेस दिलेला आहे त्यामुळे पहिले कंटेनर वगैरे सगळे आपल्याकडे येतील आपल्याकडे थांबतील कारण आपल्याकडे एक लाख वस्ती आहे अंबरनाथ बदलापूर कल्याण डोंबिवली आणि ह्या सगळ्या परिसरातील तर ह्या परिसरामध्ये म्हणून मोठ्या प्रमाणात मोडहास होतील इंडस्ट्री होतील हॉटेल्स होतील त्यामुळे नागरी वस्ती ना ना ते वाढणार आहे मग बदलापूर शहरावरती स्टेशनवरती खूप मोठ्या प्रमाणात पॅसेंजरला त्रास होतो ट्रेनमध्ये चढू शकत नाही महिला चढू शकत नाहीत ज्येष्ठ नागरिकांचा तर प्रॉब्लेमच आहे आणि बस सर्व्हिस नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम रेल्वेवरती त्याच्यावरती बढत होतं जर अशा प्रकारची रेल्वे झाली तर त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो इंधनची बचत होऊ शकते आणि वेळ वेळेची बचत होऊ शकते आणि रेल्वेला मोठ्या प्रमाणात उत्पन्न होऊ शकतो आणि म्हणून मी त्याची मागणी आपल्या मुख्यमंत्र्यांकडे केली मुख्यमंत्र्यांनी एमयूटीपी थ्री एमध्ये त्याला मंजुरी दिली त्यांनी अशा प्रकारची रेल्वे ताबडतोब मंजूर करावी अशा प्रकारचं पत्र आपले अश्विनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे हो, पाठवला गडकरी साहेबांना तर खूपच प्रस्ताव आवडला त्यांनी तातडीने लगेच त्या शिफारस केली खासदार माजी खासदार कपिल पाटीलही त्यावेळेस शिफारस केली अशा प्रकारे सगळ्या लोकप्रतिनिधींनी त्याला मान्यता दिली आणि हा जर झाला तर बदलापूर स्टेशनवरती होणारा ताण कमी होईल आणि पॅसेंजर डायव्हर्शन होतील आणि या इथल्या परिसरातल्या नागरिकांना सगळ्यांना फायदा होईल स्टुडंटना फायदा होईल कामगारांना फायदा होईल एअरपोर्टवरती जाणाऱ्या पॅसेंजरचा पण सगळा फायदा होईल तर त्यामुळे ही लवकरात लवकर होण्यासाठी मी प्रयत्न केले त्याप्रमाणे मला आम्हाला जी मदत केली ती आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली रेल्वे माजी रेल्वेमंत्री राज्यमंत्री जे होते दानवे यांनी केली आणि सगळ्यात जास्त मदत मला काय केली असेल ती गडकरी साहेबांनी केली आणि अश्विनी वैष्णव यांनी त्याला मान्यता दिली आणि हा प्रकल्प झाला तर तो जनतेच्या हिताचा प्रश्न प्रकल्प होईल आणि लवकरात लवकर व्हाव्यासाठी प्रयत्न करतो मी धन्यवाद देतो रेल्वेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना की त्यांनी तातडीने सर्वेक्षण सुरू केलेलं आहे तो लवकर पूर्ण झाल्यानंतर डी पी आर पूर्ण झाल्यानंतर मंजुरीला पाठवला हो तर ह्या सगळ्यांचा उपयोग करून ती रेल्वे लवकरात लवकर कशी चालू होईल यासाठी प्रयत्नशील राहतो प्रकल्प पहिले चालू व्हायला साधारण एखाद वर्ष जाईल सर्वे झाला की त्याचं डी पी आर होईल डी पी आर झाला की त्याला मान्यसाठी रेल्वे बोर्डाकडे जाईल रेल्वे बोर्डाच्या मिटिंगमध्ये झाल्यानंतर मग त्याचं रेल्वे अधिकाऱ्यांकडे टेंडरिंगसाठी येईल लँड एक्विशनसाठी येईल कारण यामध्ये फॉरेस्टची एनओसी लागणार आहे बरीचशी लँड ही फॉरेस्टकडून जाते या सगळ्यात फॉलोअप मी घेणार आहे आणि लवकर लवकर प्रस्ताव आता सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात चांगली झालेली आहे आणि लवकर झालेली आहे रेल्वेकडून अशा प्रकारचं काम होणं हे फक्त मोदी सरकारच्या कारकिर्दीच होऊ शकतं एवढं मी तुम्हाला अभिमानानं शकतो अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका